नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरती दोन हजार पंचवीस जो काय आज पेपर झाला बघा, तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते तर त्याबद्दल आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत. आजचा तर बहुतेक शेवटचा दिवस होता. आजचा आपला भाग असणार आहे पाचवा. या अगोदर चार भाग आपण अपलोड केलेले आहेत. आज कसे प्रश्न विचारण्यात आले होते पाहून घेऊया. काही प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट झालेले आहेत, ते प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले नाहीत. जसं की सत्यशोधक समाज वगैरे जे प्रश्न होते बघा, तर ते जसेच्या तसे पुन्हा रिपीट झाले आहेत, त्यासाठी आपण ते प्रश्न घेतले आहेत. नवीन कोणते प्रश्न विचारण्यात आले होते तर ते आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत. प्रश्न पहिला विचारण्यात आला होता, डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली होती? तर सर्वांना उत्तर याचं माहिती असेलच. तर पर्याय विठ्ठल रामजी शिंदे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना ही केली होती. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो कधी केली होती, तर एकोणीसशे सहामध्ये मुंबई या ठिकाणी बघा केली होती. मुंबई या ठिकाणी विठ्ठल रामजी शिंदे यांनी, लक्षात असू द्या. आता इतर ज्या काही महत्त्वाच्या स्थापना आहेत बघा, संस्था आहेत, तर त्या आपण कव्हर करून घेऊया. Maharshi Dhondo Keshav Karve, I M P नाव आहे बघा, यांनी एस एन डी टीची स्थापना केली होती. लक्षात ठेवायचं आहे, एस एन डी टी जे काही विद्यापीठ आहे बघा, तर याची स्थापना केली होती महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती, माहिती असेलच. महात्मा ज्योतिबा फुले, पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे प्रश्न. सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर पुणे या ठिकाणी, तोच तोच प्रश्न रोज रिपीट होत आहे आणि ते आता तोंडच पाठ झालेलं आहे बहुतेक जणांना. तर अशा महत्त्वाचे जे काही चार आहेत बघा, तर त्यांच्या आपण स्थापना आणि संस्था हे पाहून घेतलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे कृष्णा नदी. कृष्णा नदीवर बघा पुन्हा पुन्हा प्रश्न रिपीट झालेला आहे. आज वेगळाच प्रश्न विचारलेला आहे. काल आपण एक महत्त्वाची गोष्ट कव्हर करून घेतली होती बघा की कोठून तिचा प्रवास असतो, तर त्यामध्ये हा प्रश्न आपण कव्हर केला होता. काय प्रश्न होता? कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही असा प्रश्न होता. तर काल आपण राज्य ही पाहिली होती. कृष्णा नदी ही बघा कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या तिन्ही राज्यातून वाहते, तमिळनाडूतून वाहत नाही. म्हणजे पर्याय का आपलं योग्य उत्तर असणार तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यातून ती वाहत नाही. चार राज्यातून वाहते, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या चार राज्यातून ती वाहते. काल आपण हे कव्हर केलं होतं. आणि शेवटी बघा ती आंध्र प्रदेश या राज्यातून बघा बंगालच्या उपसागरास मिळते, हे देखील आपण कव्हर केलं होतं. मच्छलीपट्टणम या ठिकाणाहून ती बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते. त्यानंतर महत्त्वाची धरणे देखील कव्हर केली होती. धोम धरण आहे, अलमट्टी धरण आहे, श्रीशैलम धरण आहे, नागार्जुन सागर धरण आहे. आज एक प्रश्न विचारण्यात आला होता, डाव्या काठच्या नद्या विचारल्या होत्या बहुतेक, डाव्या काठची नदी कोणती आहे, कृष्णा नदीची डाव्या काठची नदी अशी कोणतरी असा प्रश्न काहीतरी विचारला होता. तर भीमा नदी बहुतेक त्याचं उत्तर होतं, डाव्या काठच्या नद्याचं भीमा नदी हे उत्तर होतं. उजव्या काठच्या नद्या कोणत्या आहेत? तर वेन्ना, कोयना, पंचगंगा, घटप्रभा, तुंगभद्रा ह्या महत्त्वाच्या ज्या काही नद्या आहेत बघा, ज्या उजव्या काठच्या नद्या आहेत. उपनद्या कोणत्या आहेत कृष्णा नदीच्या? तर वारणा, पंचगंगा, तुंगभद्रा, घटप्रभा अशा महत्त्वाच्या नद्या ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. उगमस्थान कव्हर केलं होतं आपण महाबळेश्वर या ठिकाणी, याचं उगमस्थान हे आहे, लक्षात ठेवायचं आणि ते पुढे बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. कोणते शहर वसलेले आहे? सांगली शहर वसलेले आहे, हा देखील प्रश्न पडलेला आहे. सांगली शहर कृष्णा नदीच्या काठी कोणते शहर वसले आहे? तर सांगली शहर वसलेलं आहे, हा प्रश्न पडलेला आहे. पुढचा कृष्णा नदीवर एक प्रश्न हमखास विचारलेला आहे. सत्यशोधक समाज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक असे जे काही महत्त्वाचे आहेत बघा, तर त्यांच्यावर प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न हमखास विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आला बघा गुलामगिरीवर. आता गुलामगिरी हे देखील आपण अगोदर कव्हर केलेलं आहे. तर गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेलं आहे. चार पुस्तके आपण पाहिली होती, ब्राह्मणांचे कसब, असं गुलामगिरी, त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्यांचा आसूड, ही चार महत्त्वाची पुस्तके जे बघा पुन्हा पुन्हा रिपीट होत असतात आणि त्यापैकीच एक गुलामगिरी हे पुस्तक आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, मरणोत्तर कोणते पुस्तक प्रसिद्ध झालं होतं बघा मरणोत्तर, तर सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक त्यांचं बघा मरणोत्तर प्रसिद्ध झालं होतं, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मुलींची पहिली शाळा महात्मा फुले यांनी सुरू केली होती पुणे भिडेवाडा या ठिकाणी. सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर साली पुणे या ठिकाणी त्यांनी केली होती. असे महत्त्वाचे काही पॉईंट्स आहेत बघा, तर ते पुन्हा पुन्हा त्यांच्याबद्दल विचारण्यात येत आहेत. जर आपण इतरांचे जर पुस्तक पाहिले तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पुस्तक पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे बघा, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर. बुद्ध अँड his धम्म हा देखील पुस्तक आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारण्यात आलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, विधानसभा अधिवेशन सुरू नसताना राज्यपाल काय काय करू शकतात असा प्रश्न विचारण्यात आला होता. बहुतेक ऑप्शन्स काय होते परंतु ते मला माहिती नाही, पण हा प्रश्न विचारण्यात आला होता. जेव्हा विधानसभा अधिवेशन सुरू नसते बघा तर त्यावेळी राज्यपाल काय करू शकतात, तर बहुमत चाचणी, अध्यादेश का जारी करणे, राज्य विधिमंडळाची बैठक बोलावणे, तर वरीलपैकी तिन्ही जे काही कार्य आहेत बघा तर ती राज्यपाल करू शकतात. म्हणजेच विधानसभा विधानसभा अधिवेशन सुरू नसताना राज्यपाल हे बघा वरीलपैकी तिन्ही गोष्ट करू शकतात, म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर असणार आहे वरीलपैकी सर्व. आता राज्यपालासंबंधित महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करून घेऊया जे विचारले जातात. सर्वप्रथम एक प्रश्न तुमच्यासाठी, राज्यपालाला शपथ कोण देतात? राज्यपालाला शपथ कोण देतात कमेंट करून सांगायचं आहे. राज्यपाल सध्या कोण आहेत?
आचार्य देवव्रत आहेत बघा. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत हे आहेत. लक्षात ठेवायचे. त्यांच्यावर बघा गुजरात राज्याचा, ते गुजरात राज्याचे देखील राज्यपाल आहेत. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त कार्यभार हा त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे देण्यात आला? I am P प्रश्न, नवीन प्रश्न विचारण्यात आलेला आहे यावर्षी. आता कुठली घटना दुरुस्ती विचारलेली आहे? त्र्याहत्तर विचारलेली आहे. पर्याय अ त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आता विचारलेली आहे. एवढे दिवस बेचाळीसावी घटना दुरुस्ती, चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती या तीन घटना दुरुस्तींवर बघा प्रश्न विचारण्यात आला होता आणि आज विचारलेला आहे त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, जी पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासाठी बघा सॉरी या घटना दुरुस्तीद्वारे पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता. कोणती घटना दुरुस्ती होती तर ती त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती होती. सहावा प्रश्न विचारलेला आहे, महात्मा गांधीजींनी भारत छोडो आंदोलन मुंबईत कोणत्या वर्षी सुरू केले होते? तर महात्मा गांधीजींनी भारत छोडो आंदोलन मुंबईत हे एकोणीसशे बेचाळीस साली सुरू केले होते किंवा एकोणीसशे बेचाळीस साली, लक्षात ठेवायचं आहे. संदेश कोणता दिला होता? तर करो या मरो या संदेशाने बघा या भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ही करण्यात आली होती. लक्षात ठेवायचं आहे, करो या मरो. नेतृत्व कोणी केलं होतं? महात्मा गांधीजींनी केलं होतं. सुरुवातीचं जर स्थान आपण पाहिलं तर गोवालिया टँक या ठिकाणाहून बघायची सुरुवात ही झाली होती. तारीख आहे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली याची सुरुवात ही करण्यात आली होती. पुढचा सातवा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, हळदी जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? आता सांगली, सर्वांना उत्तर माहिती असेलच, कारण सांगली या शहरावर एकतरी प्रश्न हा हमखास विचारण्यात आलेला आहे. तर सांगली हा बघा हळदीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध जिल्हा आहे. कुस्तीपटूंचे शहर ज्या कोल्हापूरला ओळखलं जातं, कोल्हापूरला. आठवा प्रश्न आहे, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? पहिल्यांदा बाहेर गेलेले आहेत. तर स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे बघा पर्याय अ ताराबाई शिंदे यांनी. कोणी? ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? तर राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा आहे बघा पर्याय क पस्तीस वर्ष. किती? पस्तीस वर्ष एवढी बघा वयोमर्यादा आहे राष्ट्रपती होण्यासाठी. राष्ट्रपती कोण आहेत भारताचे? तर द्रौपदी मुर्मू बघा भारताचे राष्ट्रपती किती आहेत? पंधरावे आहेत. राष्ट्रपतीचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर सहा वर्षांचा असतो, सॉरी पाच वर्षांचा असतो. किती? पाच वर्षांचा. राष्ट्रपतींचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो.
आता शपथ कोणाद्वारे दिली जाते राष्ट्रपतींना? तर शपथ ही बघा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश यांच्याद्वारे दिली जाते. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य सरन्यायाधीश यांच्याद्वारे राष्ट्रपतींना शपथ ही दिली जाते. दहावा प्रश्न आहे, मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? आले लोकमान्य टिळक, पर्याय अ लोकमान्य टिळक यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. प्रत्येक परीक्षेत यांच्यावर देखील एक प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. तर मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळक यांनी लिहिला होता. कोणी? लोकमान्य टिळक. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे दोन महत्त्वाचे ग्रंथ, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर आणि माझी जन्मठेप, हे जे काही दोन महत्त्वाचे पुस्तक आहेत बघा, तर ते त्यांची विचारण्यात आलेले आहेत. Problem of the rupee, annihilation of caste हे दोन महत्त्वाचे पुस्तके बाबासाहेब आंबेडकरांची आहेत बघा. आणि झाले तिघांचे महत्त्वाचे पुस्तके आपण कव्हर केलेले आहेत. अकरावा प्रश्न विचारण्यात आला होता, पी व्ही नरसिंहराव मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर पी व्ही नरसिंहराव मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बघा पर्याय क मनमोहन सिंग यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ते याच काळामध्ये बघा वारले होते. मी तुम्हाला सांगितलं होतं की मनमोहन सिंग यांच्यावर एखादा प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये पडू शकतो, कारण त्यांचं निधन हे बघा गेल्या वर्षी याच काळामध्ये झालं होतं. सो मनमोहन सिंग यांच्यावर एखादा प्रश्न हा नक्की बनला असता, त्यासाठी आज प्रश्न विचारण्यात आला आहे. पी व्ही नरसिंहराव मेमोरियल पुरस्कार हा अर्थशास्त्राशी संबंधित बघा, पी व्ही नरसिंहराव मेमोरियल अर्थशास्त्र पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मनमोहन सिंग यांना बघा प्रदान करण्यात आला होता. पुढचा बारावा प्रश्न आहे, मुळा व मुठा नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर वसले आहे? तर मुळा व मुठा नदीकाठी खालीलपैकी पर्याय क पुणे हे शहर वसलेले आहे. कोणते? पुणे हे शहर, लक्षात असू द्या. कृष्णा कृष्णा नदीकाठी सांगली शहर वसले होते, प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तेरावा प्रश्न आहे, बंगालच्या फाळणीनंतर कोणती चळवळ ही सुरू करण्यात आली होती? तर बंगालच्या फाळणीनंतर पर्याय ड बघा स्वदेशी चळवळ. स्वदेशी चळवळ ही बंगालच्या फाळणीनंतर बघा सुरू करण्यात आली होती. त्याचं कारण तर एकोणीसशे पाच एकोणीसशे पाच पाचमध्ये बघा बंगालच्या फाळणीची घोषणा ही कोणी केली होती? तर लॉर्ड कर्झन, त्यावेळी व्हॉइसरॉय होते बघा लॉर्ड कर्झन. तर यांनी एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा ही केली होती आणि त्याविरोधात बघा भारतामध्ये खूप असंतोष निर्माण झाला होता आणि त्यासाठी स्वदेशी चळवळ ही काढण्यात आली होती. कशासाठी? तर बा बंगालच्या फाळणीनंतर बघा त्याला विरोध करण्यासाठी स्वदेशी चळवळ ही काढण्यात आली होती. लक्षात असू द्या, I am P आहे. केव्हा काढण्यात आली होती? तर एकोणीसशे पाचमध्ये काढण्यात आली होती. तेरावा प्रश्न आहे पुढचा, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर पर्याय ब लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी न्यू इंग्लिशची स्थापना ही केली होती. केव्हा? तर अठराशे ऐंशी साली, अठराशे ऐंशी साली पुणे या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी न्यू इंग्लिशची स्थापना ही केली होती.
चौदा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सॉरी पंधरावा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इंद्र सराव हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता? तर भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान बघा इंद्र सराव हा आयोजित करण्यात आला होता किंवा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये. शेवटचा प्रश्न विचारण्यात आला होता, In That Mill I Too Was for Poems हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ते लिहिलेले आहे पर्याय ड नारायण सुर्वे यांनी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जी केचे प्रश्न जे आजच्या भरतीमध्ये बघा विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. काही प्रश्न राहिलेले आहेत दुसऱ्या तिसऱ्या बॅचचे, ते आपण संध्याकाळी कव्हर करून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.